आहे आणि तुम्हाला माहिती आहे की माझी गाडी कशी चालली आहे. नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. विषय असा आहे की गाडी शिकायला सगळी मंडळी येते, त्यामध्ये dada kondke आहेत, nilufule आहेत आणि nanapatekar आहेत आणि अजून एक व्यक्ती आहे, तुम्हाला कळेल कोण आहे. तर गाडी शिकताना पहिलाच दिवस आहे सगळ्या व्यक्तींचा. तर नेमकं काय म्हणतायत nilufule?
अरे अरे, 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 अरे. अरे मला गाडी घ्यायची म्हणून गाडी शिकायलो. आता आपल्याला काय माहित पहिला गिअर कुठं आहे, दुसरा गिअर कुठं आहे. आपल्याला काय पहिला समजून चौथा टाकला तर मला गपकन गेली गाडी. अबे बाबा बाबा, काय सांगू तुम्हाला. हे नाम्या मागं बसलाय. अरे लेकाला विचारलं एक्सिलेटर कुठं आहे, सांगा ना झालं आपलं काय झालंय काय माहित, बोल ना झालंय. त्याला वाटते माझ्या पहिले तेच गाडी शिकते का काय नाम्या.
नाम्या म्हणजे आपले dada kondke काय म्हणतायत?
गाडी शिकायला, अहो गाडी शिकायला पहिला दिवस पहिला सगळी शिकलो. ये व्हायला एक्सिलेटर कुठे आहे, कधी दाबायचं आणि कधी सोडायचं सगळं माहीत झालंय. तुम्हाला काय सांगू, दाबा म्हणजे एक्सिलेटर दाबा आम्ही सगळं माहित आहे. कुठे चौथा टाकायचा आणि माहिती कुठे पहिला टाकायचा सगळं माहित झालंय. एका दिवसात हे गाडी शिकलो. या मायला पाटील, तो पाटील चढतोय चढतोय, त्याला एवढं माहित नाही, एवढं माहित नाही एक्सिलेटर कुठे आहे, या मायला क्लच कुठे आहे, काय माहित नाही. ब्रेक दाबा गेला, ह्यावेळी एक्सिलेटर दाबला, या मायला गाडी अरे हे भरवून पुढं.
त्यानंतर nanapatekar. अच्छा है, अच्छा लगा, अच्छा लगा. नई गाड़ी लेने वाला हूँ घूमने के लिए. उससे पहले सोचा गाड़ी लूं, गाड़ी लेने से पहले सीख लूं. भाई सिखा रहे थे. पहला गियर किधर है मालूम नहीं, दूसरा किधर है मालूम नहीं, बाद में बताया सब हो गया. मजनू जलता है मुझ पे, वो जेसीबी चलाता है, मैं कार चला रहा हूँ, जलता है. जेसीबी सीखने को बुलाया था मेरे को. उसे मालूम था मुझे फोर व्हीलर नहीं आती, जेसीबी कहाँ से चलाऊंगा. मैं उसको बताना चाहूंगा, आज मैं फोर व्हीलर सीखने आया हूँ, कल ट्रेन चलाऊंगा, परसों पे प्लेन. मजनू जलता है या उदय शेट्टी से जलता है, उसको मालूम नहीं उदय भाई कौन है. आता जे आहेत ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी त्यांचा पहिला दिवस आहे गाडी शिकण्याचा. ते काय म्हणतायत? <clears throat> ज्या वेळेस या ठिकाणी आलो त्यावेळेस असा निर्धार केला होता की या ठिकाणी येऊन मी फक्त या ठिकाणी गाडी शिकणार नाही आहे, तर गाडी कशी चालवायची आहे आणि गाडी चालवताना कोणकोणत्या काळजी घेतली पाहिजे या सगळ्याच गोष्टीचा या ठिकाणी विचार केलाय. मला सांगायचं आहे, ज्या वेळेस आमच्याकडं गाडी नव्हती आणि आम्हाला गाडी येत नव्हती, त्यावेळेसच आम्ही स्वप्न पाहिलंय की गाडी कशी चालवायची आहे. अरे, बऱ्याच लोकांना आम्ही विनंती केली की आम्हाला गाडी शिकवा, पण कोणीच आम्हाला सपोर्ट नाही केलाय. पण आज मात्र या ठिकाणी मी गाडी शिकलोय आणि तुम्हाला माहिती आहे की माझी गाडी कशी चालली आहे. आणि सगळ्यांना सांगायचंय की मी गाडी शिकलोय, तुम्ही गाडी शिका आणि गाडी चालवताना वाहतुकीचे नियम पाळा. एवढा सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.